नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुविन न मिळे ज्ञान, ज्ञानाविन नसे जगी सन्मान. गुरुविन अनुभव कसा कळे? गुरु शिक्षक किंवा मार्गदर्शक बिना अनुभव ज्ञान माहिती प्राप्त करणे कठीण आहे. गुरु आपल्याला योग्य मार्ग दाखवतो, ज्ञान प्राप्त करण्यास मदत करतो आणि योग्य प्रकारे अनुभव घेण्यास शिकवतो. अशा या गुरुच्या सन्मानार्थ प्राध्यापक सुभाष महादेव जगताप यांच्या अमृत महोत्सवानिमित्त सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनमध्ये दिनांक 11 मे 2025 रोजी गुरुपूजन व कृतज्ञता समारंभ विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनात दीपस्तंभासारखे मार्गदर्शन करणारे सिद्धहस्त लेखक प्राध्यापक सुभाष महादेव जगताप यांनी अकाउंटन्सी विषय हा सहज सोपा समजेल अशा भाषेत सासवडकरांना शिकवला आणि त्यामधून प्रेरणा घेऊन अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यात उत्तुंग भरारी घेतलेली पाहावयास मिळत आहे. सासवड, पुणे आणि तळेगाव दाभाडे या परिसरातून अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात मोठी झेप जगताप सरांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेली दिसत आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी KJ education संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय कल्याणराव जाधव असणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट व लक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक श्री सुरेश मेहता यांना निमंत्रित केलेलं आहे. विद्यार्थीप्रिय शिक्षक यांचा विद्यार्थ्याकडून होणारा हा गौरव खऱ्या अर्थानं सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असाच ठरणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन सासवड, पुणे आणि तळेगाव येथील विद्यार्थ्यांनी एकत्रितरित्या केलेले आहे.
सासवड येथील त्यांचे काही लाडके विद्यार्थी यांनी या कामी पुढाकार घेतलेला आहे. विक्रांत डोंगरे, संजय खळदकर, बाळासाहेब आनंदे, विलास चव्हाण, माणिकराव मोरे, गणेश धोत्रे, विश्वास गुरव, किशोर पोरे, दिनेश सोळंकी, राजेंद्र पवार, राजेंद्र गायकवाड, बाळासाहेब सोनवणे, विलास काका जगताप, विवेक राऊत यांनी या कामी पुढाकार घेतला आहे आणि असंख्य माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहयोग दाखवून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचे कळवले आहे. तरी सर्व प्राध्यापक सुभाष जगताप यांच्या विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात येते की त्यांच्या मित्रपरिवार असेल, त्यांचे हितचिंतक असतील, या सर्वांना या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात येत आहे. सर्वांना आग्रहाचे निमंत्रण देण्यात येत आहे. अशा या कृतज्ञता सोहळ्यासाठी, आगळ्या वेगळ्या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. धन्यवाद.